नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्यातील गट क व गट ड संवर्गातील कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय दिनांक 31 जुलै 2025 रोजी राज्य सरकारकडून निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 17 जुलै 2025 रोजीच्या शासन निर्णयानुसार अनुकंप नियुक्तीचे सर्वसमावेशक सुधारित धोरण शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आले आहेत. सदर शासन निर्णयामध्ये काही बदल करून सदर शासन निर्णयातील उर्वरित सर्व तरतुदी जशा आहेत तशा सर्व जिल्हा परिषद गट क व गट ड कर्मचाऱ्यांना लागू करण्यात येत आहेत. यामध्ये ग्रामविकास विभाग अंतर्गत जिल्हा परिषद स्तरावरील गट क व गट ड कर्मचाऱ्यांच्या सुधारित आकृतिबंधाची कार्यवाही सुरू असल्याने या शासन निर्णयाच्या दिनांकापासून प्रथमतः 2 वर्षासाठी गट ड च्या सरळसेवा कोट्यातील प्रतिवर्षी रिक्त होणाऱ्या 20% पदावर अनुकंप नियुक्ती देण्याची मर्यादा शिथिल करून गट ड च्या सध्या मंजूर पदापैकी रिक्त असलेल्या पदांच्या मर्यादेत अनुकंप नियुक्तीची कार्यवाही करण्यात यावी असे नमूद करण्यात आले आहे. त्याचबरोबर शासन निर्णयाच्या दिनांकापासून 2 वर्षानंतर गट ड च्या प्रतीक्षा सूचीतील उमेदवारांची संख्या विचारात घेऊन मर्यादा शिथिल करण्याबाबत पुनर्विचार करण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहेत. त्याचबरोबर जिल्हा परिषदांच्या बाबतीत विहित मुदतीनंतर कमाल 2 वर्षाच्या कालावधीपर्यंत अर्ज सादर केल्यास विलंब क्षमापित करण्याबाबतचे अधिकार संबंधित विभागीय आयुक्तांना राहतील असे नमूद करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर जिल्हा परिषदांच्या बाबतीत गट क व गट ड ची प्रतीक्षा सूची त्या त्या जिल्हा परिषदांचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या स्तरावर ठेवण्यात यावेत असे नमूद करण्यात आले आहेत. तसेच दिनांक 17 जुलै 2025च्या शासन निर्णयामध्ये नमूद केल्यानुसार विहित केलेली कार्यालय प्रमुखांची जबाबदारी ही जिल्हा परिषद अंतर्गत संबंधित कार्यालय प्रमुखांची राहील असे नमूद करण्यात आलेले आहेत. तसेच सदर शासन निर्णयामध्ये नमूद केल्यानुसार विहित केलेली नियुक्ती प्राधिकारी यांची जबाबदारी जिल्हा परिषद अंतर्गत नियुक्ती प्राधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांची राहील असे नमूद करण्यात आलेले आहेत.
तसेच सदरचे अनुकंप नियुक्तीबाबतचे धोरण जिल्हा परिषदेने त्यांच्या स्तरावर स्व उत्पन्नातून नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांना लागू राहणार नाही असे नमूद करण्यात आलेले आहे. या संदर्भातील हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.